जय भीम. माझं नाव संतोष भिकाजी भालेराव. मी बहुजन समाज पक्षाकडून ठाणे लोकसभेतून उमेदवार म्हणून लढत देत आहे. आजचा शेवटचा दिवस आहे आणि मी तुम्हाला सांगतो, या शेवटच्या दिवसापर्यंत जी माझी प्रचार झाला तो खूपच सुसज्जरित्या, योग्य पद्धतीने आणि खूप चांगला झालेला आहे. मी माझ्या प्रत्येक वोटर्सपर्यंत पोहोचण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. माझ्या या प्रयत्नामध्ये जिंकण्याचा हा दुसरा भाग झाला, पण जो पहिला भाग आहे, मी माझ्या आंबेडकरी समाजाला एकत्रित येऊन त्यांना एक गठ्ठ्यामध्ये उभं करण्यासाठी यशस्वी झालेलो आहे. काही कारणांनी वंचितचा उमेदवाराचा अर्ज बाद झालेला आहे. तर आता महाराष्ट्रीयन आपले वोटर्स आणि उत्तर भारतीय वोटर्स सर्वांनी मिळून माझा जो स्वीकार करून आणि जो सत्कार करून त्यांनी जो माझ्यावरून आशा दाखवलेली आहे, त्या याच्यावर मी सांगू शकतो का ह्या वेळेस येणाऱ्या याच्यामध्ये बहुजन समाज पक्षाचा बाबासाहेबांची जी निशाणी चिन्ह हत्ती आहे तो संसदेत हा ठाणे लोकसभेतून जाईल, याचे मला पूर्ण शाश्वती वाटते. ही जी गोष्ट आहे ती ह्या विषयामुळे आज माझ्यासारखं उच्च शिक्षित लोक राजकारणाकडे वळत नाही आहे, पण आज वळण्याची कारण आलेलं आहे. कारण का जर जसं भाजपांच्या काही खासदारांनी बोललेले या मंत्र्यांनी बोललेलं आहे, नरेंद्र मोदींनी त्याला समर्थन केलं आहे का 400 वर जर ते पोचले तर ते संविधान बदलतील. जर असं झालं तर सामान्य माणसाचा हक्क आणि अधिकार हे धोक्यात येतील. आजच त्यांनी कामगारांचे कितीतरी कायदे बदललेले आहेत, त्यामध्ये ते कायदे पूर्णवत करण्यासाठी आमची तळमळ आणि धडपड आहे. आज महिलांवरती खूप जागी अत्याचार होत आहे. मणिपूरमध्ये तर अजूनही मणिपूर जळत आहे. हे जे आज एका द्वेषाचं राजकारण चालू आहे, याला कुठेतरी आळा बसवण्यासाठी प्रेक्षकामध्ये न बसता थेट मैदानात उतरला तरच आपण त्या खेळाचा काहीतरी आपण निकाल बदलू शकतो. ह्या विचाराने ती तळमळ घेऊन आज मी रिंगणात उतरलेलो आहे आणि मिळालेल्या मला प्रतिसाद आणि समाजाच्या सपोर्टमुळे मला नक्कीच विश्वास आहे का संसदेत जाऊन मी नक्कीच ह्या गोष्टींवरती बदल करण्याचा प्रयत्न करेन आणि तो घडवून आणेन. काही जणांचे आता महाराष्ट्रातले विचारवंतांचे विचार असे आहेत का भाजपा भारतीय जनता पक्षाला जर खाली ह्या डिक्टेटरशिपपासून देशाला वाचवायचं आहे तर काँग्रेसला आपण मतदान करूया, जेणेकरून काँग्रेस जिंकून आली तर संविधान हे धोक्यात नसेल. पण हा जो त्यांचा समज आहे हा गैरसमज आहे. मागील 60 वर्षामध्ये काँग्रेसने 110 वेळा संविधानाचे संशोधन केलेले आहे आणि त्याच्यामध्ये ते बदल घडवत आलेले जे लोकांना कळलं नाही आहे. भाजपाने एकामागे एक जसं मान्यवर कांशीराम साहेबाचे बोलायचे, काँग्रेस हा सापनाथ आहे आणि भाजपा हा नागनाथ आहे. साप चावल्यावरती माणूस मरत नाही पण तळमळत राहतो. तसं 60 वर्ष भारत देश हा तळमळत राहिला तो ह्या काँग्रेसच्या राज्यामध्ये, आणि भाजपा आल्यावरती साप नागनाथ सारखं त्यांनी दंश केला आणि तो लगेच बरेच जण मृत्युमुखी पडून जातात. त्याप्रमाणे यांना आता त्याची जाणीव होऊ लागलेली आहे. तर ती भीती भीती रास्त आहे, परंतु त्याच्यासाठी योग्य पर्याय म्हणजेच काँग्रेस हा नव्हे तर बहुजन समाज पार्टी ही जी तिसऱ्या क्रमांकाची पार्टी आहे आणि बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारी पार्टी आहे. बाबासाहेबांचे विचार हेच त्या पार्टीचा ध्येय आणि आहे. संविधानची अंमलबजावणी 100% हेच त्यांचा जाहीरनामा आहे. अशा पार्टीला जो राष्ट्रीय स्तर आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे, हेच त्यांना योग्य न्याय देऊ शकतो. बहन कुमारी मायावतींच्या कार्यकाळामध्ये उत्तर प्रदेशामध्ये जे प्रशासन होतं, उत्तम प्रशासन होतं, जसे शिक्षणाचा दर उंचावलेला, गरिबीचा दर कमी होऊन लोकांचे स्वास्थ्य, अशा बऱ्याच गोष्टींवरती त्यांनी ज्या जो मिळालेला त्याच्यात जो बदल घडवलेला तो पूर्ण देशामध्ये आपल्याला करून आणून आपल्या भारत देशाला महासत्ताक बनवायचा आहे. आम्ही पोकळ आश्वासनं देत नाहीये, जुमलेबाजी करत नाहीये, ते करून दाखवण्यासाठी आधी आता चंग बांधलेला आहे आणि हा करूनच दाखवू. आणि ह्या माझ्या आमच्या पक्षाच्या विश्वासावरती आज समाज पेटून उठलेला आहे. आणि येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की माझ्यासमोर दोन आव्हानं आहे. एक तर भाजपाची युतीचा पक्ष, ज्यांनी भाजपाने जवळजवळ 50च्या जास्त पक्षांना एकत्रित केलेलं आहे आणि ते लढत आहे. त्यांचा उमेदवार आहे नरेश म्हस्के, शिवसेना आणि भाजपा यांच्या मिळून. त्यांच्यामध्ये इंटरनल एवढे वाद आहेत का तुम्ही मागे न्यूजमध्ये ऐकलं असेल का त्यांच्यामध्ये मारामाऱ्या झाल्यात कार्यकर्त्यांमध्ये, कारण का ती सीट संजीव नाईकांना द्यायची होती, जे मागील खासदार होते भाजपाचे, पण त्यांना न देता नरेश म्हस्केसारख्या एक महापौर नगरसेवक म्हणून महापौर झालेल्याला दिल्यामुळे त्याच्यात बराचसा वाद आहे. त्यामुळे तिथे वोटर्स खूप डायव्हर्शन आहे, नाराजगी खूप आहे. तसेच राजन विचारे दुसरा माझ्यासाठी प्रतिस्पर्धी जे आहेत राजन विचारे, पण त्यांची विचारधारणी त्यांनी मागील 10 वर्षा ते 10 वर्षापर्यंत खासदार राहिलेले आहे, पण त्यांनी आजपर्यंत SC ST OBCसाठी काय विशेष काही कार्य केलेलं नाही किंवा त्यांच्या अडीअडचणीसाठी उभे नाही. त्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दलही रोष आहे. ते पक्षाचा काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष जे 29 पक्ष मिळून हे लढत आहेत, ते त्यांच्यामध्ये जरी असला तरी लोकांमध्ये त्यांच्याबद्दल रोष आहे. आणि मला मिळालेला पाठिंबा हा समाजाचा पूर्ण पाठिंबा, मुस्लिम समाज, दलित समाज, SC ST यांचा पूर्ण पाठिंबा आणि OBC काही प्रमाणामध्ये, त्या पाठिंब्यावर मला जे चित्र दिसत आहे की हमखास याच्यामध्ये बदल होऊ शकतो आणि लोकांना जे अपेक्षित आहे तो रिझल्ट देण्यासाठी त्यांनाही आता एक उच्च शिक्षित असे उमेदवार पाहिजे, हे लोकांची प्रतिक्रिया ती दिसून येत आहे. का आज आपला मतदार जागरूक झालेला आहे आणि तो बघतोय समोरचा कॅन्डिडेट कसा प्रोफाईल आहे, काय आहे, ते खरंच त्यांचे विचार काय, त्यांचा हिस्ट्री काय, त्याचा इतिहास काय. आणि सर्वात प्रथम आपल्या ठाणे शहरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये बोला, या ह्या लोकसभेच्या याच्यामध्ये जेव्हा आपण लोकसभेमध्ये बोलतोय, तुम्हाला सांगू इच्छितो की वॉटर लॉगिंगचा एक प्रश्न आहे, ज्याच्यासाठी 400-500 कोटी सँक्शन झालेले, पण तो काय सॉल्व्ह झालेला नाही आहे. स्मार्ट सिटी बनवण्याचं, त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून देण्याचं मुख्यमंत्र्यांपासून बरेच मोठमोठ्या नेत्यांनी आश्वासन दिलं आहे, पण आजही परिस्थिती असेल, जी ट्रॅफिकची कंडिशन आहे, रोडची दुरावस्था आहे, ती भयंकर आहे. लोकांना अतोनात त्रास होतोय. घोडबंदर रोड आजही तो ब्लॉक आहे. मेट्रो सिटी आज 2024 झाला आहे, आज 5-7 वर्षापासून त्या मेट्रोचं काम चालू आहे, पण ते अद्यापही पूर्ण झालेलं नाही आहे आणि पुढील काही वर्ष पण कंप्लीट होईल असं दिसण्याचं चित्र दिसत नाही आहे. तर डेव्हलपमेंटचा तर प्रश्नच नाही आहे, प्रश्न कुठे उभाच राहिला नाही आहे. परंतु केंद्र शासन, खासदार म्हणून केंद्र शासनकडून बऱ्याचशा योजना येतात, जे बेरोजगारांसाठी, SC ST OBCसाठी जो फंड येतो, तो फंड जरी लोकांपर्यंत पोहोचवला असता, हा जो मधला दुवाचं काम जरी त्यांनी केलं असतं ना, तर आज राजन विचारेंच्या पुढे कोणी उभं राहण्याची ताकद ठेवली नसते 2 टर्म असलेल्या माणसाला. पण तेही पुरवलेलं गेले नाहीये, पोचलं नाहीये. आज SC STचा मोठा फंड हा समृद्धी महामार्गावरती डायव्हर्ट केला, कारण तो अनयुटिलाइज फंड होता म्हणून. पण मला सांगा, SC ST OBC यांचे बहुसंख्य लोक आजही झोपडपट्टींमध्ये वसतात आहे, तिथे त्यांना राहण्याची सोय नाही आहे, गटर बाजूला आहे, पाण्याची सोय नाही आहे, वायरी इलेक्ट्रिसिटीचे तार वायरी अशा त्यांच्या डोक्यावरून जात असतात, ते एकदम जवळून जातात, त्याचा धोका असतो. अशा ह्या भयंकर परिस्थितीमध्ये तोही आपल्या देशाचा नागरिक आहे, पण नागरिकाला म्हणजे नागरिक म्हणजे त्या देशाचा अधिकार असलेला, आधिपत्य असलेल्या व्यक्तीची ही परिस्थिती आहे. त्यांना त्या झोपड्यामध्ये त्यांना त्याच्यात समाधानी ठेवण्यात आलं का तुमची हीच हे नशीब आहे, हे कुठेतरी बदलायचं आहे. याच्यासाठी आपल्याला संविधानात बऱ्याचशा तरतुदी केलेल्या आहेत, आपल्यासाठी बजेट आखला जातो, पण तो पोचला जात नाहीये, पोचवला जात नाहीये, त्याचा हे होतं. आणि ह्याच्यामधलाच जो दुवा बनायचा, हा दुवा बनण्यासाठी मी उभा आहे.